मित्रांनो नमस्कार, आज आहे 18 मार्च आणि दुपारचे 12 वाजत आहेत. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे आणि सोबतच बऱ्याचशा जिल्ह्यांना या ठिकाणी जोरदार वादळी वाऱ्यासह गारपिटीचा अलर्ट देखील हवामान खात्याकडून व्यक्त केला जात आहे. तर मित्रांनो, ते कोणकोणते जिल्हे असणार आहे ज्या जिल्ह्यांमध्ये आज देखील दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो, याचीच सविस्तररित्या माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, आज मध्य प्रदेश म्हणजेच महाराष्ट्राच्या उत्तर भागाच्या दरम्यान या ठिकाणी कमी दाब क्षेत्राची स्थिती आहे आणि या भागाच्या दरम्यान जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. आणि सोबतच विदर्भातील बऱ्याचशा भागामध्ये आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाच्या सरी आणि काही जिल्ह्यांना गारपिटीचा अलर्ट देखील असणार आहे. तर मित्रांनो, सविस्तर जर जिल्हे बघायचं झालं आणि गावे जर बघायचं झालं तर या ठिकाणी नागपूरचा जेवढा पण आसपासचा परिसर असणार आहे, म्हणजेच संसार आहे, घोटी आहे, भंडारा, उमरेड, नागपूर, वर्धा, कोंढाली, आर्वी आणि वरुड या परिसराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस जोरदार वादळी वाऱ्यासोबत आपल्याला बघायला मिळू शकतो. खास करून भंडारा, घोटी आणि संसारचा जो उत्तरेकडचा भाग आहे या भागामध्ये जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर पूर्वेकडे शिवनी आहे, वारशिवनी आहे, परसवाडा, गोंदिया या भागात देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तर काही प्रदेशामध्ये म्हणजेच शिवनी, वारशिवनीच्या दरम्यान, सोबतच परसवाडाच्या दरम्यान, घोटी आणि गोंदियाच्या दरम्यान एक दोन ठिकाणी आपल्याला गारपिटीची शक्यता देखील या ठिकाणी बघायला मिळू शकते. त्यानंतर दक्षिणेकडे डोंगरगड आहे, अंबागड चौकी, त्यानंतर कापसी आहे, त्यानंतर देसाईगंज, गडचिरोली आणि राजुरा या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण वाऱ्यासह आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. खास करून संध्याकाळच्या दरम्यान या प्रदेशामध्ये पावसाचे वातावरण, वादळी पावसाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी ताडोबा, चंद्रपूर, राजुरा, पांढरकवडा आणि यवतमाळ सोबतच वर्ध्याच्या आसपासच्या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण वादळी वाऱ्यासोबत आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर पुसद, उमरखेड, हिंगोली, वाशिम, कारंजा, अकोला, खामगाव, चिखली, बुलढाणा आणि लोणार या भागात फक्त आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल. एक दोन ठिकाणीच हलक्या पावसाच्या सरी वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळू शकतात, परंतु जोरदार पावसाची शक्यता या परिसरामध्ये राहणार नाही. परंतु एक दोन ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी वाऱ्यासह या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी नांदेड वाघलाचा दक्षिणेकडचा भाग म्हणजेच अहमदपूर आहे, परळी आहे, कैज, पेठ, धाराशिव, लातूर, बसवकल्याण, बिदार, उदगीर आणि देगलूर या परिसरामध्ये आपल्याला ढगांची दाटी मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. तर बसवकल्याण, बिदार, उदगीर आणि लातूरच्या दरम्यान एक दोन ठिकाणी आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी वाऱ्यासह बघायला मिळू शकतात.
त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचा जो आसपासचा परिसर आहे, खास करून दक्षिणेकडे अहमदनगर आहे, पैठण, जामखेड, बीड, कैज, करमाळा, दौंड, बारामती आणि इंदापूर या भागामधून पश्चिमेकडून जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. सोबतच एक दोन ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी खास करून जामखेड, बीड, दौंड आणि बारामतीच्या दरम्यान हलक्या पावसाचे वातावरण सुद्धा वाऱ्यासह निर्माण होण्याची शक्यता दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर पंढरपूर वडूजच्या दरम्यान, विटा आणि जत सांगली या भागाच्या दरम्यान हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते आणि पश्चिमेकडून या भागात देखील वारे वाहण्याची शक्यता आहे. सोबतच रायबाग, निपाणी, गोकाक, बेलगाव, जामखांडी या भागामध्ये देखील ढगाळ वातावरण तर काही प्रदेशामध्ये हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. या भागात देखील वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो पुण्याचा आसपासचा परिसर, सोबतच सातारा आहे, कोल्हापूर आणि कोकण किनारपट्टीचा मध्य भागाचा जो परिसर आहे म्हणजे चिपळूण आहे, या परिसराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण किंवा ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते, परंतु पावसाची शक्यता या भागामध्ये राहणार नाही. अगदी एक दोन ठिकाणी वाऱ्यासह स्थानिक वातावरण जर निर्माण झाले तरच एक दोन ठिकाणी आपल्याला हलक्या पावसाच्या सरी वाऱ्यासह बघायला मिळू शकतात. तर मित्रांनो एकंदरीतच जर बघितलं तर राज्यातील बहुतांश भागामध्ये या ठिकाणी आज देखील दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये खास करून विदर्भातील बऱ्याचशा भागामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता एक दोन जिल्ह्यांमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. तर हा होता दिनांक 18 मार्च रोजीचा दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.